नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघतोय mava modak. त्यासाठी इथे मी दीड लिटर म्हशीचं दूध घेतलं आहे आणि ते गॅसवरती सीमवरती म्हणजे लोवरती तापायला ठेवलं आहे. इथे आपल्या दुधाला छान उकळी आली आहे, पण आपल्याला हे बाजूचं जे साय जमा होते ती अशी एकत्र करून मध्येच टाकायची आहे परत. माझं भांडं छोटं आहे आणि दूध जास्त झालं आहे, त्यामुळे थोडासा मी गॅस बारीकच केलेला आहे. तर आपल्याला काम हे अगदी संथगतीनेच करायचं आहे, फक्त लक्ष ठेवायचं, इकडे तिकडे कुठे धावायचं नाही, नाहीतर हे दूध जायचं होतं. इथे बघा आपलं अर्धं दूध जवळजवळ आटत आलं आहे आणि इथे मी थोडंसं केसर गरम दुधामध्ये घालून ठेवलं आहे. मध्येच माझा जरा प्रॉब्लेम झाला कॅमेराचा, तर इथे वन फोर्थ कप आपण साखर टाकली याच्यामध्ये. तर हे आपल्याला अजून आटू द्यायचं आहे. गॅस आपला बारीकच आहे. आपलं मिश्रण बऱ्यापैकी घट्ट होत चाललं आहे, अजून आपल्याला खूप घट्ट करायचं आहे. आता आपण त्यामध्ये थोड्या वेळाने टाकूया केशरचं दूध. मी आत्ताच टाकणार होते, पण अजून थोडंसं आटू देऊ आपण. बघा आपला कलर किती सुंदर आलाय, अगदी कंदी पेढ्यासारखा आलाय. आपण त्यामध्ये घालूया दोन चमचे मिल्क पावडर. हे आपल्या आवडत असेल तर, कंपल्सरी नाही आहे. हे मिक्स करून घेऊ. आणि आता आपण जे केशरचं दूध करून ठेवलं होतं, म्हणजे केशर भिजवलेलं, हे आपण घालून घेऊया. सगळं केशर आजूबाजूचं काढून टाकते. आता आपण हे चांगलं मिक्स करून परत याला चांगलं घट्ट होऊ देऊ. इथे आपली वेलची आणि जायफळ पूड आहे चमचा. आपला गोळा बऱ्यापैकी घट्ट झाला आहे, आता जास्त अजून करायचा नाही. आता आपण गॅस बंद करू आणि याला थोडंसं थंड होऊ देऊ, कारण थंड झाल्यावरती हा अजून थोडासा घट्ट होईल. हे बघा इथे आपलं छान मिश्रण झालं आहे तयार. मी छान मळून घेतलं आहे त्याला. आपण हा एक मोदकाचा साचा घेऊया. त्याला खरं तूप लावायची गरज नाही आहे, पण मी थोडंसं जरा लावून घेते. तर हे मिश्रण अगदी दाबून दाबून भरायचं आहे आपल्याला याच्यामध्ये.
मोदक काढून घेऊया. आता आपण असेच सगळे मोदक करून घेऊया. अगदी तोंडात विरघळणारे, कुठल्याही प्रकारची भेसळ नाही, आपण घरी केलेला मावा आहे, तर बाप्पाला हे नक्कीच आवडतील. आपले mava modak बनवून तयार झालेत. बाप्पाला हाही दहा दिवस आहे बाप्पा, तर रोज रोज एक एक प्रसाद करतो आपण, तर हाही प्रसाद तुम्ही करून बघा उकडीच्या मोदक बरोबर. अगदी सोपा आहे, घरातच आपण मावा बनवू शकतो. टेस्टला तर अतिशय सुंदर लागतो. तुम्ही बनवा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच तिखट तडक्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.